तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना पुण्यामध्ये Mahayuti मध्ये अंतर्गत राडा पाहायला मिळतोय. पुण्यातल्या Shaniwar Wada मध्ये नमाज पठण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर भाजप खासदार मेधा कुलकर्णींनी काल तिथे जाऊन आंदोलन केलं. मात्र कालच्या आंदोलनाला आता Mahayuti तूनच विरोध होऊ लागलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या Rupali Thombre Patil यांनी आज Shaniwar Wada मध्ये जाऊन मेधा कुलकर्णींविरोधात आंदोलन केलं. तसंच कुलकर्णींवर गंभीर आरोपही केले. मेधा कुलकर्णी जातीय सलोखा बिघडवण्याचं काम करतायत, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणीही रुपाली ठोंबरे पाटलांनी केली आहे. दरम्यान या आंदोलनावेळी रुपाली ठोंबरे पाटलांना भोवळ आली, त्यामुळे हे आंदोलन स्थगित करण्यात आलं.
कुठले दर्गे थोतांड आहे हे, कुठल्या मजारी थोतांड आहे हे. आम्ही असली थोतांड सहन करणार नाही. आणि पुण्यामध्ये जिथे जिथे अशा काही गोष्टी दिसतील त्या ठिकाणी प्रशासनाने योग्य कारवाई केली नाहीये, वेळीच कारवाई केली नाही म्हणून आम्हाला यावं लागतंय. त्यांनी योग्य कारवाई केली असती तर आम्हाला या ठिकाणी यावंच लागलं नसतं.
ऐका ना, मग Shaniwar Wada ला फक्त हिंदू परमिशन, मस्तानी पण मुस्लिमच होत्या ना मग.
अहो, मी म- ज्या मस्तानी आहेत त्या रजपूत होत्या का मुस्लिम होत्या, मला त्या वादात जायचं नाहीये. मला म्हणायचं आहे की सर्व जाती धर्मातल्या लोकांचा हा Shaniwar Wada आहे, मेधा कुलकर्णीच्या पप्पांचा Shaniwar Wada नाही. मला अशी माहिती माहि- जी मिळालेली आहे की इथं दिवाबत्ती करायला किंवा इथले जे काही पूर्वीचे मुस्लिम आमचे काजी लोक होते त्यांना एक रुपये मानधन सुद्धा देत होते. त्यामुळे कुठेतरी जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम मध्ये तेढ निर्माण करण्यासाठी आतापर्यंत सातत्याने मेधा कुलकर्णींनी हे केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिव शाहू फुले आंबेडकर या विचारांचे आम्ही आहोत आणि आम्ही Mahayuti त आहोत याचा आम्हाला भान आहे. Mahayuti त आहोत म्हणून कोणी बेकायदेशीर कृत्य करेल आणि त्याला आम्ही पाठिंबा देईल असं होत नाही. आणि मेधा कुलकर्णी खासदार यांच्या विरुद्ध आम्ही गुन्हा दाखल करा म्हणतोय, भाजपच्या विरोधात नाही. जी बाई वातावरण खराब करते, जी जाती जातीत तेढ निर्माण करते, तिचा खासदारकीचा राजीनामा भाजपने घेतला पाहिजे.